तर काय काय घेतलंय?
हे बघा किती काय काय घेतले बघा.
हां, किती काय काय घेतलंय.
इथं मूर्ती आणली, इथं बतासू आणला हे घेतले ते बघा. इथं आज बनवलेलं फराळाचं घेतलंय.
हां, हे बघा असं लक्ष्मीची मूर्ती आणली आणि घेतले.
ही देवीची मूर्ती आणली या. आणि इथं धान्यानं भरून पाच ही घेतलं आणलंय.
त्यात हे भरायचं असते वाटतं, धान्य भरायचं असतं काय काय आता तुम्हाला माहिती, मी काय लय असलं फळ आता ते फळं उशीर झाल्यामुळे गावली नाही ती काय इकडं तिकडं.
यावर्षी धान्य भरलं या. हा, धान्य भरायचं असतं या. ही फळं आणली, दोनच फळं आहेत आपल्याकडं. तर हम्म तर चला आता छोटीशी आपली पूजा मांडून घेऊया आपण आता.
तरी फराळाचा थोडा छोटासा फराळ केलाय आम्ही, अजून काय राहिलाय करायचा, आज केलाय तेवढा बायकोनं.
हम्म
तर आपण घेऊया आता छोटीशी पूजा चालू केली इकडून बायकोनं अशी. लक्ष्मीची मूर्ती मांडलेली आहे. आता ते काय त्यांचं त्यांनाच माहिती असते काय काय. आता मी ह्याला काय एवढं माहीत नाही, मी काय असलं बघत नाही, काम बघत नाही, काम एक काम असतंय माझं.
तुम्ही बघतच नाही तर अजिबात सुद्धा. हा, काम की काम आपलं.
हां, सकाळी आपलं देवदर्शन करणे एवढंच काम माझं. आणि ही आता ही मांडा मांडी ही आता करत हा नारळ दे,
तर नारळ दिग त्याच्यात पाच पानं टाकून घेऊया.
पाच पानं टाकून घेतलेले आहे कळसामध्ये त्या.
अय पंचपाळा पण दिवरच बघू, पंचपाळा दिवरच
ती पावलं
दे की, पावलं पण दे की.
चला, हे फराळ हे देव असं सगळ्यांच्याच घरी असतं या, तरी पण आमच्यात थोडंसं काय कमी पडलं तर तुम्ही पण सांगा.
तर ह्याच्यात आपण हळदी कुंकू टाकून घेऊया हो का. हा,
हां, आता ह्यांनी केलंय. हां, नारळ सव्वासा मांडायचा असतो या, आंब्याची पानं मांडून त्यात ते नारळ ठेवलेला आहे.
सवासच आहे की बघा आता.
पावलाची
तर आता यांचं चालू आहे, असू द्या.
घे ग जरा पाणी तुमच्या
पाणी घ्या.
स्वस्तिक काढायचंय व त्याच्यावर.
बर बर.
तर आपण इथं थोडीशी इथं ग हा गणपती घेऊया मांडून इथं.
हां, गणपती मांडायचा आहे, कृष्ण पण असतोय वाटतं.
आणि हे कृष्ण आणलाय, कृष्ण पण ठेवून घेऊया ह्याच्यावर.
हां, वा छान.
हम्म बघ की
आणि इथं पावलं बघा अशी आहे ती आमच्या, ते असू द्या, हा ठेवले तिथं अशी पावलं आहे ती.
आणि आम्ही पावलं पण आणली ती बघा. हम्म इथं ठेवूया आपण पावलं, लक्ष्मीची पावलं
बरं, लक्ष्मीची पावलं आहे ती.
इथं ठेवून घेऊया.
ज्या रीती प्रमाणे आपल्याला करावं लागतंय आपल्या महाराष्ट्रातल्या सणाचं.
आणि इथं फळं ठेवून घेऊया अशी.
फळं ठेवून घ्या. रीतिरिवाज काय असेल ते महाराष्ट्राला आपल्या करून घ्यायचं, म्हणजे तेवढंच आपल्याला पण आपण काय म्हणतोय महाराष्ट्रात असल्यासारखं वाटतं.
मग काय नाही काय.
हां, पण काय लोक काय मानत नाही ती वाटतं काय कुठं जाऊन येते ती, काय येते ती, ते असं नाही तसं नाही असं नाही. अरे पण ते आहे, ते आहे, ते आहे साक्षात ते आहेच. जी देवानी जी आपली परंपरा जी जपत आणली, आपल्या बी कोणी पहिल्यापासून ती जपत आणली, आपण पण ती जपली पाहिजे.
हम्म
आपण शिकलो आणि मोठं झालो काय त्याचा उपयोग नाही, जे आहे ते आपल्याला करून घ्यायचं आहे.
आता हे स्वस्तिक काढून घेतले बघा मी आता.
बरं बरं घ्या.
आता ह्याच्यावर पण हळदी कुंकू मांडून घेतलं तर मी ह्याच्यावर. आता मी म्हणजे आम्ही काय अशी पूजा कधी मांडली.
तर चला आपली पूजा इथपर्यंत आलेली आहे. आता ही काय असतंय ते आपलं धान्यानं भरलेले आपली हे असतंय, असंच आपलं धान्य भरत राहो, येत राहो, आहे का नाही? त्यासाठी काहीतरी असेल ती शास्त्रप्रमाणे असं मांडलेलं आहे.
हम्म तर हे आपण मांडून घेतलं या.
आणि तुमच्यातली पण हां मांडून घेतलेलं आहे. आता दिव्या लावायचं फुलं,
ते फुलं घे बघू दे, दाखव.
लक्ष्मी
ही लक्ष्मी पण पूजा करायची म्हणून लक्ष्मी पण मांडून घेतली बघा इथं.
लक्ष्मण पूजन मांडून घेतलेले आहे.
मी आज दिवा बनवलं तर लक्ष्मी पूजेसाठी माहिती का?
हो, दिवा बनवल्यात हो का, असं
हो
सगळं ठेवून बाहेर.
मस्त असं इथं फुलं टाकायसाठी फुलं अशी आतापर्यंत होत आलेलं आहे थोडं.
नको इथंच राहू दे असंच ग.
हम्म
अजून कुठं आहे बनवलेला दिवा? पाच तरी नको तो ग तुमच्या.
हम्म पाच असतात.
तेल तिथं पुस, थांब थांब.
हां, हो का, आता ठेवलेलं आहे. आता देव लावल्यावर बघ कसं वाटतंय. हा कसं मस्तपैकी.
लक्ष्मी घे तुमच्या.
कुठे?
लक्ष्मी राहिली,
हां, महत्वाची. घ्या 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 घ्या.
लक्ष्मी घे.
कुठं आहे?
हे काय येत आहे?
हा, ती लक्ष्मी ना.
हां
कुठं सगळीकडे थोडं
छोटीशी आमची घरगुती लक्ष्मी पूजन
हम्म
कुठे
आहे का नाही?
हम्म हे काय तर समोर इथं आडी का ठेवू की?
ठेवू आता हे नेमकी एवढी मोठी?
हां तसं हां ठेवू तिथं
हेच ठेवू का?
हम्म
ते बघ ताट उचल.
लाव का हिला हळदी कुंकू?
लाव की असंच ठेवायची का हो?
हम्म
हम्म
आणखीन काय?
पाणी घ्यावं तुमच्याजवळ.
ओके.
आता अगरबत्ती लावून घेऊ आपण. अगरबत्ती घे, हे लावायचं.
इधर इधर.
लक्ष्मीपूजन आमच्यातलं छोटंसं आपलं झालेलं आहे आता पूर्ण. तर आपण बाहेर हे देव लावून घ्या. हं?
हम्म, बाहेर देव लावायचे ते की हो.
लावून घ्या. इकडं पण आपल्या फोटोमध्ये अगरबत्ती दिवा हे लावून घ्या. हं?
हा.
हम्म. बाहेर एक अगरबत्ती लावायला. हं.
हं.
लावत आहे.